रांजणी आश्रमशाळेत तीन दिवसीय कर्मण्य महोत्सवास प्रारंभ. कर्मण्य महोत्सवाचे उद्घाटन अप्पर आयुक्त दिनकर पावरा यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून आकाशात फुगे सोडून करण्यात आले. कर्मण्य महोत्सवात विविध क्षेत्रात कर्तव्य बजावत कामगिरी करणाऱ्या संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन नाणेफेक प्रकल्पाधिकारी अने नवंदर यांच्या हस्ते संपन्न. श्री साईनाथ शिक्षण संस्थेचा कर्मण्य महोत्सव उपक्रमाचे मान्यवरांनी केले कौतुक. तळोदा येथील श्री साईनाथ शिक्षण संस्थेच्या विद्यावर्धिनी निवासी प्राथमिक आश्रम शाळेत तीन दिवसीय कर्मण्य महोत्सवाचे आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. या तीन दिवसामध्ये कला, क्रीडा, संस्कृती, साहित्य, सांस्कृतिक, कलाविष्कार अशा विविध गुणांचे दर्शन विद्यार्थ्यांमार्फत घडणार आहे. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये असा नाविन्यपूर्ण उपक्रम पहिल्यांदाच पार पडत आहे. या महोत्सवाचे उद्घाटन नाशिक आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त दिनकर पावरा यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेश पाडवी, प्रकल्प अधिकारी अनय नवंदर, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, निसरभाई मकरानी, सुनीता वाणी, गुलाबराव चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित पार पडला. यावेळी शाळेतील विविध क्षेत्रात कर्तव्य व कामगिरी करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कर्मण्य महोत्सव संस्थेमार्फत सुरू करून विद्यार्थ्यांना कला, क्रीडा, सांस्कृतिक, कलाविष्कार अशा विविध गुणांचे दर्शन होऊन एक व्यासपीठ उपलब्ध होत आहे. या उपक्रमाचा इतर आश्रमशाळा, शाळांनी आदर्श घ्यावा. उपक्रमाचे मान्यवरांनी कौतुक केले. त्यानंतर दुपारच्या सत्रात विविध क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन नाणेफेक प्रकल्पाधिकारी आणि नवंदर यांच्या हस्ते करून प्रारंभ झाला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक व सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण.
रांजणी आश्रम शाळेस रुग्णवाहिका व तीन गावांना हायमस्ट लॅम्प लोकार्पण. रांजणी, प्रतापपूर व कोठार गावांसाठी एकोणतीस हायमस्ट लॅम्प व आश्रम शाळेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध. तळोदा तालुक्यातील रांजणी येथील आश्रम शाळेत कर्मण्य महोत्सवाअंतर्गत भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तीन गावांसाठी एकोणतीस सोलर हायमस्ट व संस्थेसाठी रुग्णवाहिका लोकार्पण संपन्न झाले. तळोदा तालुक्यातील कोठार, रांजणी, प्रतापपूर गावांसाठी व शाळांसाठी सीएसआर फंडमधून मिळालेल्या एकोणतीस सोलर हायमस्ट लाईट व शाळेसाठी रुग्णवाहिकेचे श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत वाणी व एसजेव्हीएनचे जनरल मॅनेजर विक्रम मौदगिल यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला एसजेव्हीएनचे general manager Vikram Maudgil, deputy manager Nayab Ahmad, Shailesh Kumar, Vijaykumar Jain, Abhay Sontakke, नगरसेवक शिरीष माळी, डॉक्टर स्वप्नील बैसाने, गुलाबराव चव्हाण, जगन्नाथ खैरात, सुरेश इंद्रजित, साहेबराव चव्हाण, कोठारचे सरपंच मोतीलाल पाडवी, पंकज पावरा, आदित्य मालपुरे, संजय वाणी, दिलीप भदाणे आदीसह प्रतापपूर, रांजणी व कोठार गावाचे ग्रामस्थ उपस्थित होते.